पाचवा आमच्याकडचा बिझनेस असा आहे की आम्ही गव्हर्नमेंट प्रोजेक्ट घेतो. याच्यामध्ये स्मॉल इंडस्ट्री एरिया माहित असेल तुम्हाला, लघु उद्योग विभाग. तर मी गव्हर्नमेंटमध्ये असल्या कारणाने तो फायदा मला होतो. महिलांसाठी काय योजना निघतात किंवा नाही निघत त्या ऑल महाराष्ट्र लेवलच्या, त्या बाबतीत मी माझ्या कंपनीला त्याचा उपयोग मात्र नक्की करून घेते. मग याच्यामध्ये स्मॉल इंडस्ट्रीमध्ये आपण उद्यम आधार काढून त्या महिलांना घरगुती उद्योग कसे देणार, गृह उद्योग, त्यासाठी आम्ही 3 ते 4 कंपन्यांसोबत टायअप केलेला आहे. त्या कंपन्या अशा आहेत की आपण उद्यम आधार काढून घेतलं, 40 60 60चा ग्रुप करून 4 ग्रुपचा, त्या 240 महिला होतात. त्याच्यामध्ये 3 ग्रुप पाडायचे. पहिला ग्रुप असेल की त्यांना फक्त शिलाई मशीनचं काम येईल. दुसरा ग्रुप असा असेल की त्या शिकलेल्या असतील पण शिलाई मशीनचं काम येणार नाही. आणि तिसरा ग्रुप असा असेल की त्यांना दोन्ही जमत नाही, शिक्षण पण नाहीये, शिलाई मशीनचं पण काम येत नाही. मग याच्यात जो पहिला ग्रुप आहे त्यांच्यासाठी आम्ही 2 कंपन्यांसोबत टायअप केले. गारमेंट्स आहेत ते, त्या गारमेंटमध्ये ते पेटीकोट कटिंग करून देतात, फक्त आपल्या महिलांनी शिलाई करून द्यायची. आणि काही ठिकाणी युनिफॉर्म आहेत जे असतात ना MSEB डिपार्टमेंटचे, ST महामंडळचे किंवा मग ते डॉक्टर्स त्यांचे ॲप्रॉन असतात, तर ते मशीननी कटिंग देतात, फक्त ते फिटिंग करून द्यायचं काम. त्यासाठी रील, बटन आणि कटिंग आलेला कपडा. मग त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे सेंटर्स तयार करायचे होते. तर हे पहिलं सेंटर तयार झालंय आपलं, कारण जमीलाने ऑलमोस्ट 3 ग्रुप बनवलेले आहेत. चौथा ग्रुप तिचा पाईपलाईन मध्ये आहे. तो ग्रुप झाल्यानंतर पहिला आपल्याला इथंच सेंटर स्टार्ट करायचे ते ह्याच ऑफिसमध्ये. मग याच्यामध्ये जो पहिला ग्रुप राहील 70-80 महिलांचा, त्यांना आपण शिलाई मशीन घरी बसून काम देणार. ओके, त्यांनी इथे येऊन काम करायचं नाही. हा झाला पहिला ग्रुप. 70-80 महिलांचा दुसरा जो ग्रुप राहील त्या ग्रुपचं काम आहे पॅकेजिंगचं काम. मग याच्यामध्ये ज्या छोट्या छोट्या पुड्या मिळतात 10 ग्रॅमच्या, माहिती आहेत का तुम्हाला? जिरा, मोहरी, धनाडाळ, सोप आणि खडे मसाले, ह्या छोट्या आपल्या कंपनीच्या कॅरी बॅग आहेत त्या. दर्शा सनलाइट सोलर एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या कॅरी बॅग आहेत. आपल्याकडे रॉ मटेरियल पण आपण घेतो आणि ते होलसेल दरामध्ये घेऊन मग तुम्हाला ते 1 किलो 2 किलो इथून मोजून दिल्या जाईल. कुठून? आता जमीला मॅडम जिथे ऑफिसला बसतील त्या ऑफिसमधून तुम्हाला मोजून दिल्या जाईल. तेवढे पॅकेट तुम्ही बनवायचे घरी पॅकिंग करून आणि ते आणून द्यायचे. जिला वाटलं की माझ्या घरी शक्य नाही ती इथे येऊन पण पॅकिंग करू शकते. म्हणजे बसण्याची व्यवस्था आम्ही चांगली केली आहे. असं नाही की कुठेतरी आहे आणि असंच बसा कुठे, असं नाही. आम्ही सतरंजी टाकून देऊ, तुम्हाला वाटलं इथून पॅकिंग करा आणि तुम्ही जाऊ शकता. तुमचे 200 100 पॅकिंग झाले की मग तुम्ही जाऊ शकता. किंवा तुम्हाला जर वाटत असेल की मी घरी घेऊन जाते आणि माझ्या घरी मी पॅकिंग करते, मग आता घरी ज्या बाईला न्यायचा अट्टहास असेल तर पॅकिंगचं मशीन आणि वेटिंग मशीन हे तुम्हाला स्वतःला पर्सनली घ्यावं लागेल ते विकत. पण ते आम्ही काही तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही. ऑफिसमधलं मात्र आम्ही प्रॉपर प्रोव्हाइड करू. जसं फर्निचर प्रोव्हाइड केलंय तसं मशीन्स पण प्रोव्हाइड करू. सेकंड, आम्ही त्यांना सोलर पण दिले आपल्या कंपनीचंच, की हे सोलर आता आपण याच्या ह्या छतावर बसवणार आहे ऑफिसच्या.
त्याचा डेमो राहील. त्या डेमोमध्ये तुम्हाला लक्षात येईल की अर्धा किलो वॅटचं सोलर आहे, जेवढं जमिलाला दिवसभर लाईट लागेल तर ती फ्रीमध्ये आलं पाहिजे. म्हणजे गुंजाळ साहेबाला आम्हाला लाईट बिल भरायचं काम राहणार नाही, फक्त रेंट भरू आम्ही, लाईट बिलची गरज पडणार नाही. तर ह्या अँगलने आपलं काम आहे. आमचं म्हणणं आहे की प्रॅक्टिकली काम करा, कुठलंही आश्वासन किंवा कुठलाही शब्द आम्ही देत नाही आणि जर तो शब्द दिला असेल तर तो पाळण्याचा नक्की प्रयत्न करतो. याच्यामध्ये मग तिसरा ग्रुप जो आहे की ज्या महिलांना शिलाई मशीन पण येत नाही आणि पॅकिंग पण येत नाही, म्हणजे शिकलेल्या पण नाहीयेत, मग त्यांचं काय काम? त्यामध्ये आम्ही काहीच कामाच्या नाही, जसं त्यांचं शिक्षण नसल्या कारणाने, तर त्या किमान बॉक्स पॅकिंगचं तरी इथे येऊन काम करू शकतात 1 ते 2 तास. हा सगळ्यात कमी पैसा कुणाला मिळेल? ज्या बॉक्स पॅकिंग करतील. मेहनत कमी आहे, पैसे पण कमी राहतील. जे पॅकेजिंगचं काम घरी नेऊन करतील त्यांना थोडे पैसे जास्त भेटतील, पण ते स्वतःहून अंगावर घेऊन शिलाई मशीनचं काम करतील, त्या चांगल्या पद्धतीने काम पैसा मिळेल त्यांना. आता तुम्ही सगळ्यांनी आम्हाला विचारलं, म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्यांनी ह्या पद्धतीने कसं प्लॅन केलं कामाचा. जेव्हा मी पहिल्यांदा ह्या गावात आले तर माझ्या लक्षात एक क्लिअर कट आलं की मुस्लिम कम्युनिटी जास्त आहे. माझा एकच उद्देश आहे की कुठल्याही कम्युनिटीची मला काही घेणे देणं नाही. महत्वाचं काय की ती बाई पण 2 पैसे कमवले पाहिजे. मग मुस्लिम कम्युनिटी म्हटल्यानंतर एक ट्रेड येतो की तिने घराच्या बाहेर जाऊन काम केलेलं त्यांना जमणार नाही. तो अभ्यास आम्ही केला बेल्याला आल्यानंतर. मला वाटतं बेल्याला मी जून मध्ये आलेली आहे, I think जून मध्येच आले होते, एक महिनाभरापूर्वीच आले होते. तेव्हा तो अभ्यास केला की ह्या सगळ्यात महत्वाचं मुस्लिम कम्युनिटीची काही क्वालिटीज आहेत, कुठल्या की त्या बिझनेस किंवा व्यवसाय किंवा काम करताना ती कुठली लाज बाळगत नाही. ती क्वालिटी, मला काय म्हणायचं, माणसांमधल्या क्वालिटी शोधायला पाहिजे. दोष तर माझ्यात पण आहेत आणि तुमच्यात पण असतील, पण क्वालिटीज काय, गुण काय त्यांच्याकडे, ते कुठलंही काम करायला अजिबात लाजत नाहीत. दुसरं महत्वाचं की त्यांना विणकाम आणि शिवणकाम ह्याच्यामध्ये परफेक्ट आहेत. त्या जरदोसी वर्क पासून ते अगदी एम्ब्रॉयडरी वर्क ते प्रॉपर करतात त्या लेडीज. म्हणजे माझा आतापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे. तिसरा महत्वाचं की त्यांना मेहंदी सगळ्यात सुंदर काढता येते. म्हणजे मला जर माझं काही चुकत असेल तर मला नक्की सांगा तुम्ही. चौथं महत्वाचं आहे त्यांचं की त्यांना विणकाम, भरतकाम ह्या सगळ्या गोष्टी जमतात, जे बाकीच्या लोकांना त्या जमत नाही. मग त्या अँगलनी आम्ही तो प्लॅन आखला की आपल्याला ह्या इथे जर बेल्यामध्ये काम द्यायचं असेल किंवा बेल्याच्या आसपासच्या 5 ते 7 किलोमीटरच्या महिलांना द्यायचं असेल तर आपण कम्युनिटी वाईज पण, म्हणजे आम्ही काय काय विचार करतो, कम्युनिटीचा विचार करतो, भौगोलिक परिस्थितीचा विचार करतो, रोड पण पाहिजे होता आम्हाला. ऑफिसचं ट्रान्सपोर्टची जर गाडी आली साहेब तर इथं रोडवरती आली पाहिजे आणि सामान उतरून घेतलं पाहिजे आणि सामान चढवता पण आलं पाहिजे. सेकंडरी आपल्याला भौगोलिक परिस्थितीला सामाजिक पण घ्यायचं. सामाजिक मध्ये मला एक गोष्ट खूप आवडली की सगळे मिळून काम करतात, ते असं विचार नाही करत की तू कुठला आहेस मी कुठला आहे हा विचार नाही करत. म्हणजे मी पहिल्या व्हिजिटला हे ऑब्झर्वेशन होतं माझं. मग त्या अँगलनीच आपण इथे ते सेटअप करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता जसं उद्घाटन हे झालेलं आहे तसं आपलं कामाचं ज्या दिवशी उद्घाटन असेल ज्या 4 ग्रुप 240 महिला आहेत आपल्याकडे, I think याच्यामध्ये बसलेल्या पण महिला असतील, त्याच्यामध्ये नावं असतील त्यांची, तर त्यांचं जेव्हा आपण काम त्यांच्या हातामध्ये सुपूर्द करणार, विशेषतः हे सेंटर जे आहे ते त्या 240 महिलाच चालवणार आहे. आमचा उद्देश आहे तुम्ही आमच्यावर डिपेंड राहू नका, तुम्हीच चालवायचं, 240 महिलांनीच यायचं. आजचं प्लॅनिंग मी काहीही सांगितलेलं नाही, त्या 2 महिलांनी प्रॉपर प्लॅनिंग केले, त्यांना जे जे सपोर्ट केले असेल, ह्या ताई असतील, ही पण आहे, बऱ्याच वेळपासून उभी आहे ती, त्या पण आहेत, जेवढ्यांनी सपोर्ट केलं, सपोर्टमुळे हा कार्यक्रम चांगला होतोय. सेम असंच 240 महिलांना जेव्हा आपण काम प्रोव्हाइड करू तेव्हा एकमेकींना सपोर्ट करून करा, किंवा असं नका म्हणू तिला जास्त पैसे मिळाले तर मला कमी मिळाले. अरे तू जेवढी मेहनत करशील तेवढाच मोबदला घेऊन जाशील. हा नियम आहे, हा या कंपनीचा नियम आहे. जेवढा पळाल तितकं कमवाल, नाही पळालात तर तुम्हाला घरी बसवण्याशिवाय ऑप्शन नाही आमच्याकडे. तर ह्या अँगलनी काम करा. दुसरी महत्वाची गोष्ट, काही अडचण आली तर चाकणला आपले हेड ऑफिस आहे, जमीला तर तुमच्या सोबत आहेच रात्रंदिवस. आणि इथे ऑफिस करण्याचा महत्वाचा उद्देश तिचं राहणं इथे जवळ आहे. ती सकाळी 8ला, मी तिला सांगितलेलं स्ट्रिक्टली वॉर्निंग आहे, 8 8:30ला शटर खुललेलं पाहिजे, मला शटर उघडलेलं पाहिजे. शेतावर कामाला जाणारी बाई जाता जाता तुला कागद देऊन गेली पाहिजे, बरोबर का? आणि संध्याकाळी 6:30 पर्यंत ऑफिस उघडं पाहिजे. पण एक माझी तुम्हाला हंबल रिक्वेस्ट आहे, म्हणजे विनंतीच आहे की तुम्ही 6 नंतर तिला डिस्टर्ब नका करू. काही लोक खूप 6 नंतर कॉल करतात, ते नका करू, ते काळजी घ्या. ती आहे नाही तर अवेलेबल, 8:30 पासून बसवतोय आपण, 8:30 ते 6 वाजेपर्यंत खूप काम होईल. त्या अँगलनी तुम्ही जसं तुमच्या फॅमिलीला वेळ द्याल तसं तिला तिच्या फॅमिलीला वेळ देऊ द्या. त्या अँगलनी विचार करा आणि तिला सपोर्ट करा. मी म्हणत नाही की कामाबाबतीत सपोर्ट करायला सांगितलं, बाकी कुठल्याच बाबतीत सपोर्ट करू नका, कामाबाबतीत सपोर्ट करा. तुम्हाला ज्या ज्या अडचणी आल्या तिच्याकडे सांगा. तिचा मला एक गोष्ट आवडलेली आहे, तिला जे गोष्ट कळत नसेल किंवा समजत नसेल तर ती व्यक्ती स्वतः डिसिजन घेत नाही, ती डायरेक्ट स्पीकर ऑन करते, मॅडम इनसे बात कर लो एक बार. हा पार्ट खूप चांगला असतो, याला ट्रान्सपरन्सी म्हणतात. कस्टमर आला, त्याला नाही कळत असेल, तिला सांग. आपण प्रत्येकच गोष्ट नाही सांगू शकत कम्प्लिटली. आताही मला डोळे साहेब म्हणे, मॅडम मी हे सगळं बोलतो पण कंपनीचे डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील, ते पण बरोबर आहे त्यांचं. कारण फाउंडर जर आम्ही असेल तर त्याचा बेस पासून ते आतापर्यंत जे वटवृक्ष आम्ही तयार केले त्याचं सगळं आम्हाला A to Z सांगता येईल, जे नवीन माणसाला नाही सांगता येणार. त्यामुळं मी म्हटलं नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपल्या महिलांना सगळी माहिती देण्याची जबाबदारी आम्ही घेतोय आणि आम्हीच करू, काही काळजी करू नका. तर जमीलाताईचं मला तो एक ट्रान्सपरन्सी आवडते, तिला ज्या गोष्टी नाही कळत ती विचारते, विचार घेतल्यानंतर ती डिसिजन घेताना 100 वेळेस विचारते आणि तिला काहीच नाही कळलं तर ती स्पीकर ऑन करून डायरेक्ट बोलून घ्या म्हणून सांगते. नाही तर फोन नंबर मला पाठवते, मॅडम तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा त्यांच्याशी बोलून घ्या.
असं पण आहे. तर ह्या अँगलनी काम करा, तुम्हालाही दोन पैसे मिळावेत हाच आमचा उद्देश आहे. असं नाहीये परत आम्ही आमच्याकडे असं आहे पॉलिसी, कंपनीची पॉलिसी सांगते मी अजून. चॅरिटी पण करतो आम्ही. चॅरिटीमध्ये काय करतो की ज्या गावामध्ये सगळ्यात जास्त सोलर गेलेली आहेत, म्हणजे ती तुमच्यासाठी स्वतःसाठी तुम्ही ते सोलर घेणार आहात, किंवा ज्या गावामध्ये जास्तीत जास्त आपण लोन प्रोव्हाइड केलेले असेल तिथे आम्ही कॅम्प घेतो. कॅम्पमध्ये आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये हेल्थ चेकअप आणि डोळ्यांचं चेकअप देऊन फ्री कॉस्टमध्ये तुम्हाला चष्मे पण प्रोव्हाइड करतो. हे पण आमचं चॅरिटी आहे. सोबतच तुम्ही जर एखादा विद्यार्थी विद्यार्थिनी आमच्यापर्यंत जर पोहोचवले की ह्याला शिक्षणाची खरंच गरज आहे, तर आम्ही आमच्या कंपनी थ्रू त्याचे पण अडॉप्शन करू. ह्या पद्धतीचं आमचं काम आहे. फक्त आमच्या कामाला तुम्हाला क्लिअरिटी सांगते की आम्हाला शो ऑफ आवडत नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण आवडत नाही, हा आमचा ड्रॉबॅक आहे. आणि आम्हाला असं वाटतं की ते तयार आहेत काम करणारे आणि काम देणारे तयार असतील तर मध्यस्थी कोणाचीच नसावी, या अँगलने आम्ही विचार करणारे लोक आहोत. म्हणजे जे आहे ते स्ट्रेट असावं. म्हणजे महात्मा फुलेंचा एक चांगला विचार होता की ईश्वर आणि माझ्यामध्ये मध्यस्थच नकोय मला. ईश्वराला मी डायरेक्ट बघतोय डोळ्याने, मला मध्यस्थी माणूस नको. मी इथे आहे आणि ईश्वर तिथे असेल तर माझ्यामध्ये जे कोणी मध्यस्थी असेल ते नकोच. माझे तेच म्हणणे, तुम्हाला कुठलीही अडचण येवो, कुठलाही प्रश्न असो, कुठली शंका असो, काहीही असो, हे आपल्यासाठी आपण व्यासपीठ ओपन करून ठेवलेलं आहे ऑफिस. हे ऑफिसमध्ये जर तुम्हाला वाटलं की इथे कुठेतरी मी कमी पडते, तुमची कॅपॅसिटी जास्त आहे पण हे ऑफिस कमी पडते, तुम्ही डायरेक्ट चाकणला माझ्याकडे या, मी तिथे तुम्हाला अवेलेबल असते. केव्हाही येताना जमिलाताई सोबत पण आला तरी चालेल, काही अडचण नाही. यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की आपण एकत्रित येऊन एखादा चांगला प्रोग्राम करू, महिला संघटन करू, कुठल्या तरी छान पद्धतीचं काम करू, तिथे आमची गरज पडली तर आम्हाला नवीन आवर्जून आवाज द्या, आम्ही नक्की येऊ, काही अडचण नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.